AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शिर्डीमधील हॉटेल शिर्डी साई इन या ठिकाणी the unique spa सेंटरच्या नावाखाली हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटचा पर्दाफाश झाला आहे. दिनांक एकवीस डिसेंबर रोजी डीवायएसपी संदीप मिटके यांना शिर्डी येथील पिंपळवाडी रोडच्या बाजूस हॉटेल शिर्डी साई इन या ठिकाणी the unique spa सेंटरच्या नावाखाली हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालवून वेश्या व्यवसाय करून घेतला जात असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणी बनावट ग्राहक पाठवून पंचासमक्ष छापा टाकून चार पीडित परप्रांतीय मुलींची सुटका करण्यात आली आहे. एक महिला एजंट आरोपीला ताब्यात देखील घेण्यात आले आहे. आरोपीविरुद्ध अनैतिक व्यापारास प्रतिबंध कायद्यानुसार महिला पोलीस कर्मचारी सुनंदा भारमल यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, स्वाती भोर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायएसपी संदीप मिटके, पोलीस निरीक्षक Sopan Shirsat, Yogita Kokate, head constable Irfan Shaikh, head constable Ashok Shinde, head constable Baba Khedkar, L P C Sunanda Bharmal, Shyam Jadhav, Dinesh Kamble, Somesh Gardas, चालक आप्पासाहेब थोरमिसे यांनी केली आहे. एव्हीपी न्यूजसाठी राहुल फुंदे, शिर्डी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.